लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पिशोर येथे समता महोत्सवास थाटात प्रारंभ. 3 दिवस चालणाऱ्या महोत्सवात विविध कार्यक्रमांचे आयोजन. कन्नड तालुक्यातील पिशोर येथील सावित्रीबाई फुले शिक्षण प्रसारक मंडळ संचलित समता समूहातर्फे याही वर्षी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त समता महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून कार्यक्रमात ध्वजारोहण TB Dahake यांच्या हस्ते करण्यात येऊन रथयात्रेने महोत्सवाची सुरुवात, रथयात्रेचे उद्घाटन व सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन बाबासाहेब आंबेडकर शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी संघटना विभागीय अध्यक्ष रमेश कांबळे व संस्थेचे सचिव PM Dahake यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळेस अध्यक्ष KS Kolhe, कोषाध्यक्ष UL Navale, TB Dahake, Raosaheb Pawar, संचालक अशोक मोकासे, प्राचार्य RD Salve, मुख्याध्यापिका दीपाली घुगे, विभाग प्रमुख डॉक्टर शशिकांत मापारी यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. रथयात्रेची सुरुवात शाळेपासून करण्यात आली. यामध्ये समता इंग्लिश स्कूल व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बाल विद्या मंदिरच्या विद्यार्थ्यांनी बहारगीत तर समता प्राथमिक विद्या मंदिरच्या विद्यार्थ्यांनी सामाजिक जनजागृतीपर पथनाट्य, समता कन्या विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी जन्म मुलीचा या विषयावर पथनाट्य तर समता माध्यमिक उच्च माध्यमिकच्या विद्यार्थिनींनी चित्तथरारक तलवारबाजी, भाला व काठी फिरवून मर्दानी खेळातून मुलींना स्वसंरक्षणाचे धडे सादर करीत ग्रामस्थांची वाहवा मिळवली. रथयात्रेत आपल्या कला सादर करीत सिल्लोड नाका बस स्टँड, दत्त मंदिर, मोठा गणपती मंदिर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा, शफेपूर मारुती मंदिर, ग्रामपंचायत मार्गे शाळेत समारोप करण्यात आला. रथयात्रेचे व सावित्रीमाई फुले यांच्या प्रतिमेचे ठिकठिकाणी पूजन ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले. ग्रामस्थांनी रथयात्रेच्या रस्त्यावर सडा समार्जन, रांगोळी काढून रथयात्रेचे स्वागत केले. 3 दिवस चालणाऱ्या या महोत्सवात आज रोजी काव्य संमेलन व सांस्कृतिक कार्यक्रम, प्राथमिक दिनांक 5 रोजी विज्ञान आणि अध्यात्म या विषयावर प्राध्यापक समाधान मुंडे यांचे व्याख्यान, दुपारी आनंद नगरी व सांस्कृतिक कार्यक्रमाने महोत्सवाचा समारोप करण्यात येणार आहे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी परिश्रम करत आहेत. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी कन्नड प्रतिनिधी मिलिंद कुमार लांडगे, छत्रपती संभाजीनगर.